बातमी शिर्डीतून आहे. शिर्डीच्या साई संस्थान प्रशासनामध्ये धक्कादायक प्रकार आता एक समोर आलेला आहे. साई संस्थानच्या अधिकाऱ्यांसह 47 कर्मचाऱ्यांवर शिर्डी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. साई संस्थानच्या साई आश्रमामधील 77 लाख रुपयांचं विद्युत साहित्य चोरी करून अपहार केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. उच्च न्यायालय संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानुसार तक्रारदार संजय काळे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2022 मध्ये करण्यात आली होती या संदर्भातली चोरी आणि त्याच प्रकरणासंदर्भात याचिका दाखल झालेली होती आणि या सगळ्यानंतर कोर्टानं हे आदेश दिले.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथे विद्युत विभागामध्ये सन 2022 मध्ये 22,500 रुपयाची चोरी झाली होती. त्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर साईबाबा संस्थानने एक अंतर्गत लेखापरीक्षण केलं आणि त्यामध्ये 64 लाख रुपयाची चोरी सापडली गेली. नंतर साईबाबा संस्थानने प्रेस समितीकडनं पुन्हा एकदा लेखापरीक्षण करण्याचा प्लॅन केला आणि त्यामध्ये 77 लाख रुपयाची चोरी सापडली. इतकं साहित्य संस्थांच्या विद्युत.
दरम्यान या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देतील माझे सहकारी Harish Dimote आपल्याला. हरीश,
आपण जर बघितलं तर हा जो सगळा चोरीचा प्रकार आहे हा 2022 सालचा आहे आणि साईबाबा संस्थानचं जे भक्त निवास आहे साई आश्रम या ठिकाणच्या जे विद्युत विभाग आहे या विद्युत विभागातले जे सगळे अधिकारी कर्मचारी यांनी संगनमतानं जे विद्युत उपकरण आहेत किंवा त्याचे जे साहित्य आहे हे परस्पर विक्री केली गेलेली होती. खरं तर त्याच वेळी हा सर्व प्रकार समोर आलेला असताना संस्थांनी गुन्हा देखील त्यावेळी दाखल केला, मात्र केवळ 22,500 रुपयाची चोरी झाल्याचं त्यावेळी त्या तक्रारीत नमूद करण्यात आलेलं होतं. मात्र हा मोठा जो चोरीचा प्रकार असल्याचं असून सुद्धा साईबाबा संस्थांनी जी आहे ती केवळ नाममात्र रक्कम दिल्यानं सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी थेट जनहित याचिका संभाजीनगर हायकोर्टामध्ये दाखल केली आणि आता त्यावरती आदेश झालाय की हा जो गुन्हा आहे तो दाखल केला जावा. त्यानुसार आता 77 लाखापेक्षा जास्त रकमेचं अपहार केल्याचा हा जो सगळा प्रकार आहे त्याचं सगळं लेखापरीक्षण झालं आणि 77 लाखापेक्षा जास्त वस्तूंची विक्री यांनी केली आहे. त्यांच्यावरती ही सगळी जबाबदारी निश्चित केली गेली आहे. पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे, अधिक तपास केला जातोय.
बरोबर,
यामध्ये अनेक जण रिटायर झालेत, एक कर्मचारी जो आहे तो मयत सुद्धा आहे. मात्र आता यामध्ये पोलीस आता काय कारवाई करतात, यामध्ये कोणाला अटक होते का हे पाहणं देखील आता महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आणि इथे घेतो.